उपस्थित सर्व मान्यवर राजोरी केला आणि पाठरा पंचभूषेतले जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी माझ्या तरुण दादांची शोकसभा ही कल्पनातच मुळात माझ्या मनाला पटत नाही कारण एक तारखेला याच व्यासपीठावर आजीदारांची सभा होणार आणि आज पाच तारखेला त्यांची शोकसभा याच व्यासपीठावर होती हे दुःख मला तरी वैयक्तिक न विसरता तुम्ही विसरूच शकत का ठीक आहे निवडणूक होईल जाईल पुढे आम्ही काम करत राहू पण आयुष्यभर दादा बरोबर नाही ही कल्पनाच माझ्या मनाला बिलकुल पटत नाही निवडणुकीच्या दरम्यानच ही घटना घडावी आणि आमचे सगळ्यांचेच पाय म्हणून जावेत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तालुक्यातल्या हजार लोकांनी हजारो लोकांनी जी माग देण्याचं काम केलं आणि आपल्याला पुढे जायला पाहिजे जे तीन दिवस बारामती असताना प्र, प्रत्येक पवारातल्या पॉवर फॅमिलीतल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने ही निवडणूक दादांची होती आणि दादांनी सगळे उमेदवार उभे केले तर असं करून चालणार नाही पुन्हा एकदा ना शांततेत प्रचार करणे आणि पुढे जाणे आणि शेवटची निवडणुकीची सभा इथं घ्यायची त्यापेक्षा तुम्ही सर्वांनी ठरवलं की इथं शोक समा आयोजित केली तुम्ही तिथं या वास्तविक पाहता माझा ठरलेला प्रोग्राम दुसरीकडे मला पण तिथं जायचं असल्यामुळं तर एक आवर्जून तुम्ही सगळ्यांनी इथं बोलवलं पण मी आज इथं दोन हजार एकोणीसला आमदार झालो आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं कोरोनाची सुरुवात झाली ते कोरोनामध्ये पहिल्यांदाच निसर्ग चक्रीवादळ आलो त्या निसर्ग चक्रीवादळाची धाकता ह्या परिसरामध्ये नव्हती पण आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये इतके मोठ्या प्रमाणात होती खूप मोठ पिकाचं नुकसान गाई गोठ्यांचं नुकसान आदिवासी विभागातल्या घरांचं नुकसान आंब्या पिकाचं नुकसान काही गोष्ट अशी होती की एखाद्या वादळामध्ये नुकसान झाल्यानंतर त्याची भरपाई द्यायची नाही आदरणीय दादांनी त्यांचा दौरा आखल्यानंतर ती समाविष्ट केली आणि जुन्नर तालुक्यामध्ये तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये आले ते फक्त आणि फक्त दादाच करू शकता आणि आता आताची परिस्थिती काय आहे त्याच्या भावना कोरोनामध्ये काय परिस्थिती आपल्याला माहित आहे घरातलाच कुटुंबातला व्यक्ती जर मुंबईवरून आला तर त्याच्याकडे कशा नजरेने आपण बघायचं ते आपल्याला माहित आहे कोण कोणाला भेटायला तयार नाही सगळे घरात बसून कुठं बाहेर फिरता येत नाही शेती व्यतिरिक्त व्यवसाय वे, कुठं करता येत नाही पण अशा मध्ये पण दादा काम करतो नारेंदावला जुन्नरला शिरोलीला ऑक्सिजन प्लांट उभे केले ओझरला लेगिरला कोविड केअर सेंटर उभे केले डिसेंट्रलायझेशन करायचं नाही तर आता फक्त तेव्हा कोरोना काळामध्ये नायडू हॉस्पिटल होत पुण्यामध्ये आपण सगळ्यांनी आप आप ते अनुभवलंय आपल्यात ते चालतंय फिरते काही लोक आपल्याला सोडून घे त्यातले एक छोटीशी आठवण मी सांगतो तमाशाशी पंढरी म्हणून आपला जुन्नर तालुक्याने नारायणगाव नारायणराव हा ओळखला जातो त्या तमाशा कलावां त्यांचे खूप हाल झाले होते आय एम सीजन त्यांनी त्याच्यात इन्व्हेस्ट केले सगळे कलाकार एकत्र आले त्यांची प्रॅक्टिस चालू झाली आणि सगळे यात्रा बंद आमच्याकडे कोण बघणार मी खिशातले पाच लाख रुपये दिले दादा आणि स्वतः पवार साहेबांनी ते बातम्या पाहिल्या दादांना सांगितल्यानंतर दादा म्हटले की माझ्याकडे सांस्कृतिक विभागावर ती मदत करतो पण मुंबईला जात असते मला मधीच पवार साहेबांचा फोन आला लेंडे साहेब कुठे म्हणाले म्हणून मुंबईला त्याच्या दादांना भेटाय ठीक आहे म्हटलं मी तुझी ती बातमी पाहिली त्या कलावंतांना आपल्याला मदत केलीच पाहिजे त्यांनी मला सिलो ओक बंगल्यावरती बोलावलं रोक बंगल्यावर गेल्यानंतर आमच्या नारायणगावचे जे तमाशा मंडळाचे फळ बालक असतील त्यांची आणि साहेबांची भेट घालून परिस्थिती समजली राष्ट्रवादी वेलफेअर मधून साहेबांनी तब्बल एक कोटी रुपये दिले असं कोणीही करू शकत नाही त्यानंतर आम्ही आजी दराकडे गेलो मंत्रालयात मास्क लावून रिबेन बांधलेली रघुवीर खेडकर संभाजीराजे जाधव बनसोडे आम्ही सगळेजण पुढे तिथे उभा राहतो आणि दादा त्यांच्या कामात लोक येतात भेटतात फाईल क्लिअर करतात असं चालू होत दादांना भेटलो दादा आणि पवार साहेबांनी पण दादाला फोन केला होता की तुला असा आलाय तू म्हटलं हो तो माझ्याकडे येणार आहे त्याला आपल्याला मदत करायची दादांसमोर गेलो त्याला म्हटलं दादा दादा निवड अरे काय लावलं तुम्ही त्याला बाहेर वा तर बाहेर काय झालं काय साहेबांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह झाली तुमच्या सारखे लोक सारखे सारखे भेटले जातात कशाला जातात साहेबांना पण कळत नाही आता या वयात असं भेटायचं का काय करायचं का मला टेस्ट आता पॉझिटिव्ह आली त्याची चाचणी काल केली असेल ते आमच्यामुळे थोडी झाली अरे सायबरला झाली सायबर मुळे तुम्हाला झाली ना तुमच्यामुळे हे परखडपणे सडे तोड तोडावर बोलणे पण पण तब्बल अडीच कोटी रुपयाची मदत केली म्हणजे बोलणं एकदम परखड पण मदत तिला कधी माग पुढं बघणार नाही एकदा मी आणि संजयराव पण गेलो एका विचारून त्यांनी आम्हाला थोडीशी बडबड केली आणि मी

एका सईवर सगळेच्या सगळे मंजूर केले संजय राऊतांच्या साठे आहे म्हणजे दादा आहे ना असा जीव लावणारा नेता पुन्हा भुने त्यांनी जितका जीव लावला जुन्नर तालुक्या आम्हासाठी किती काम आहे गुंद्रावडीत किती बेल्यात किती बुळंचवाडी बांगरवाडी आणि पेंदरा नळावले रानमाळा किती काम केली अहो हा पिंपळगाव गोग्याचा कालवा जो झाला वल्लभशेख बेंके साहेब तेव्हा आमदार होते पवार साहेबांच्या हाताने आपण जलपूजन केलं ऍडव्हान्स मध्ये काम केलं कुणी केलं अजित दादानी के। आणि खुशाल ह्या गावातला एक नेता म्हणतो नाही ते कालव्याचं काम करायचं होतं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो आणि आता परत मी शिवसेनेमध्ये गेलो काही चाललं अहो ज्या दादानी जे कालव्याचं काम केलं त्याच्याकडे तरी बघून नैतिकता दफा अशा पद्धतीचा दादा गेल्यानंतर जर तुमचं राजकारण असेल काय गरज हे करायची काय अहो ह्या गावात माझ्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत फक्त अमुक अमुक उमेदवार दिला म्हणून आम्ही त्यांच्यावर नाही एवढी कामं झाली एवढ्याच सगळ्या गोष्टी केली कोणी केली अतुल बेंकीने नाही केली के आजी दादाने केली हे दादाचे उमेदवार आहे नैतिकता आहे प्रत्येकाची या उमेदवारांच्या पाठीमागे उभा राहायचे अजितदाच्या रुपाने हे दोन उमेदवार उभे आहेत तीन उमेदवार उभे आहेत उबे। सित्यंतरा झाली पंचायतीच्या निवडणुका झाल्या सोसायटीच्या झाल्या डेअरीच्या झाल्या जिल्हा परिषद झाल्या आधी तिकीट नेलताय ना दहाच दिलं पांढरंग पवारला तिकीट दिलं दहाच दिलं आतापर्यंत नेलताय ना तिकीट दहाच दिलं मला तिकीट आजी दादानी दिलं ही शेवटची फळी आहे की ज्याला दादाने तिकीट दिले मला जरी कोणा तिकीट आलं ते दादाच नसत जुन्नरची लोक कृतज्ञ असतात कृतज्ञ नाही मी जर माणूस गेल्यानंतर तरी त्या नेत्याच्या पाठीमाग उभं राहण्याचं आपली नैतिक जबाबदारी असं मला इथं वाटत चेलेवाडीचे पाईपलाईन दूध व्यवसाय संकटात आल्यानंतर त्याला पाच रुपयाचं अनुदान कोणी केलंय महाराष्ट्रात नाही झालं स्पेशली पुणे जिल्ह्यासाठी झालं त्याच्यावरून इतर मंत्री म्हणत लोक भांडले पण दादा म्हटलं नाही मी माझ्या पुण्यासाठी करणार का तर दादांचा घरचा जिल्हा आहे त्यांचं प्रेमच आहे आणि आता निवडणूक लागल्यानंतर या उमेदवारांसाठी आम्ही जेव्हा प्रचार करतो तो पलीकडे लोक काय म्हणतात यांना दुःखच नाही झालं खोटं राहतो काय बोलायचं काल तर म्हटले यांच्या मागे फोन राहील नाही यांचं सगळं संपलेलं आहे माग राहिलं ना हे आता निवडणूक झाली यांच्या फॅमिलीच सगळे पुण्याला मुंबई जाणार अरे काय बोलता काय तुम्ही निवडणूक आत्ताची दादा आमचा बाप गेल्याचं दुःख आम्हाला आहे आणि याद राखा दादा अजूनही अतुल बँकेमध्ये जिवंत आहे या तालुक्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पाठीमागे अजित दादा भक्कमपणे उभा राहणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभशे बेंके साहेबांनी काम केलं अचानकपणे आपला दादा गेला तो शेवटच्या श्वासापर्यंत कामच करत होता शेवटचा कॉल रेकॉर्डिंग पर्यंत त्यांच्या पत्ण्यानी काल ऐकवलं काय बदल सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढे जायचं काय बदल केला का दादांनी कामच करत राहिले विमानाचं क्रॅश तर बघितलं काय पडलं त्याच्यातून सगळी कामाचीच कागदा पडली अरे आम्ही पण आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे जुन्नर तालुक्याचे नाण तोडणार नाही हे लोकांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभा राहणार आणि उभा राहून आताचे उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आणि आपले पालकमंत्री सुनेत्राबाई पवार यांच्या माध्यमातून टीपीसीचे असेल जिल्हा परिषद चे असेल पूर्ण ताकद आम्ही स्नेहलताई पांढरुंग साळवे आणि प्रदीपाया पाठीमागे कंपनी उभा करणार आम्हाला अनेक पाठरावर पाणी न्यायचंय अजितदादानी त्याच्या डीपीआर साठी चौसष्ट लाख रुपये दिले शहात्तर लाख शहात्तर लाख रुपये दिले काय करायचं पुढं काय नाही आजची भाजपा बघितली करायची यांना फोन लावा ते तिकडून मंत्री म्हणणार शिवसेनेच्या पायथ्याशी मोठी इमारत उभी करते ची इमारत म्हणजे काय बोलणार काय करणार अहो निदान दादा इत आल्यानंतर त्याला पै आणि पै खडी राजौरीत काय पठारावर काय आदिवासी विभागात काय माहिती असायचं आम्हाला असं करायला लागायचं त्यांचा अभ्यास असायचा प्रत्येक गोष्टीचा मला आज तुम्हाला सर्वांना एक नम्रतेची विनंती करायची ठीक आहे दादांची शोकसभा आहे पण खरी जर आदरांजली व्हायची असेल ना तर ही दादांच्या माणसाच्या पाठीमागे आपल्याला भक्कमपणे उभा राहायला पाहिजे मला कौतुक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच मयूर आणि तुमच्या सगळ्या टीमच तुम्ही जो पाठिंबा दिलाय आज जे राष्ट्रवादी एक तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक एक झाले आहेत या अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये अतुल बँकेत कधीच तुम्हाला अंतर पडून देणार नाही अशा आव्हाना परिस्थितीमध्ये उमेदवार पसंत नाही म्हणून जे पलीकडे गेले त्यांना परत मी ही जवळ करणार नाही तर माझ्या दादाचे उमेदवार आहे आपण आमच्या दादाचं नाव मोठं करायचंय आणि ते कार्य आम्हाला पुढे जायचंय हे असं चालणार नाही इथं स्नेहताई त्यांच्या कुटुंबानी आणि आपण सर्वांनी गावगाव किती कामं केली शिक्षणामध्ये क्रांती राहत असताना कितीतरी लोकांना त्यांनी मदत केलेली आहे त्यांची बदनामी आता उभा आहे मला काही टीका करायची नाही तर त्याचा फक्त आता सोशल मीडियाच्या माध्यमातून फुगा निर्माण केलेला आहे केलाय का नाही ही जनता आहे ना तो फुगा फोडल्याशिवाय राहणार नाही ना। जास्त नसतो अहो शाश्वतीने जो त्याचा काम धंदा नीतीमत्ता प्रामाणिकपणे करतो ना तोच खरी जनतेची सेवा करू शकतो ज्याच्याकडे काही काम धंदा नाही स्वतःचा कुटुंब उभं करू शकत नाही तो राजकारणाचा धंदा केल्याशिवाय राहत नाही एवढी कोट्यावजन लाखो रुपयाचे रस्त्यांचे सभागृहाचे बंधारेचे काम आपण केली आता काय करायचं दहा लाखाचं ठिगळ लावायचं पाच लाखात काम करायचं आणि पाच लाख किशार करायचे सगळे पुरावे माझ्याकडे शोक सभा म्हणून मी बोलत नाही ते का काढणारच कशा पद्धतीने कशा रीतीने चालतंय हे विचित्र कामकाज आहे सध्याच्या जमानामध्ये विकासाचं राजकारण किंमत नाही मताच्या राजकारणाला मता पुढे इंटरेस्ट राहिलेला आहे आम्हाला आमच्या बाप दादांनी कधीही मताचं राजकारण करा असं म्हटलेलं नाही विकासातच करायचं विकासाच राजकारण हे तीन उमेदवार आजपर्यंत करत आलेले म्हणून त्यांच्याकडे बघण्याची नैतिकता नीतिमत्ता डोळ्याला डोळे नजर ठेवून फिरण्यामध्ये यांच्यामध्ये क्षमता आहे ठीक आहे पक्ष आले काय काय गोष्टी घडल्यात ते काय तर वेगळं मानायचं कारण नाही आपण एका कुटुंबातले आहोत आपला कुटुंब प्रमुख जरी आपला जो करणारा करता आपल्यातून हरवला असला तरी आम्ही भक्कमपणे मी आमची सगळी टीम निश्चित प्रकारे या जनतेच्या पाठीमागे उभा आहे पोलीस स्टेशन मधून त्रास द्यायचा कुठेतरी आडवण करायची मी आमदार असेल असं नाही केलं विरोधक जरी असला तरी नीतिमत्तानी त्याचा जर मार्ग असेल त्याच्यावर अन्याय होऊन नाही केला पण अशा प्रकारची दाबादाबी योग्य नाही कोण काही सत्तेचं तांबडपट घेऊन आलेलं नाही ठीक ठीके निवडणुकीनंतर चाललंय तर नडला दे तोडला हे आता आम्ही शांत नाही मी पण वल्लभ शेटचा पोरगा एवढा लक्षात ठेवा म्हणून झालं ते बाद झालं आता आणि कुठल्याही माझ्या स्वयंकडे कार्यकर्त्यांनी आता डगमागायचं कारण नाही आपण चांगलं करतोय ना एखादा आडवा जर आला तर त्याला आडवा करून पुढे जाण्याची आमची हिंमत आहे आज दादा नाही ते अस्थिकलेशी टाळले ती जी रक्षा आहे आम्ही उद्या आपल्या तालुक्यातल्या पाच धरणामध्ये जिथं जिथं दादांचं योगदान आहे तिथे टाकणार आहे आणि थोडी जी, तो जी, तो जी, जी रक्षा आहे त्याचं आम्ही बेनके साहेबांनी निर्माण केलेली एमआयडीसी जिथे बेनके साहेबांची रक्षा टाकून आम्ही वृक्षारोपण केले त्याचे शेजारी आम्ही लेंडे साहेब आणि सगळे सिनियर लोक जे आहेत संजयराव काळेसाहेब असतील हे सगळ्यांच्या हस्थानी बामडे साहेब तुमच्या हात्यांच्या हस्थानी आपण तिचं वृक्ष लागवड करणार हे जे उमेदवार उभे आहेत ते अजितदा पवार आदरणीय शरद पवार साहेब आदरणीय अमोल कोल्हे आदरणीय उद्धव साहेब मी असे आम्ही सगळ्यांनी म्हणून उभे केलेले उमेदवार सगळ्यांनी त्याला मदत करा हीच खरी दादांच्या प्रती श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय ओम शांती